आज तुळजापूर तालुक्यात ज ब वर्गातून जे तुळजापूर तालुक्यात विकासाचे शासनामार्फत होणारे कामं चावदी ज्याला लास्ट दिवस आहे टेंडरचा ह्या तुळजापूर उपविभागीय अधिकारी बांधकाममध्ये अठरा कर्मचारी टोटल त्यात फक्त दोनच कर्मचारी उभय उपस्थित आहेत एक इंजिनियर आणि एक शिपाई अठरा कर्मचारी असताना सोळा कर्मचारी कुठे गेले असा प्रश्न निर्माण झालेला आहे शासन एवढे पगार देतं शासन टी एडे देतं काही टेंडर मॅनेज करण्यासाठी यांच्या वैयक्तिक मिटिंगा कोणा गुत्तेदाराबरोबर चालू आहे असा प्रश्न चालू झालेला आहे सावरगाव ते खेमवाडी हा पन्नास लाख रुपये जर आहे चिवरी ते लक्ष्मी मंदिर एक कोटी जर असतं आहे काडगाव ते खानापूर तीस लाखाचे दोन इस्टिमेट आहेत जखमी तांडा ते येडोळा चाळीस लाखाचा मु हायवे ते मुदगुलेश्वर मंदिर हा चाळीस लाख रुपये जर असतं आहे एवढं शासन निधी देत असताना उद्याचा लास्ट दिवस असताना ह्यात गुत्तेदार आणि अधिकाऱ्याच्या राहिलेले सोळा अधिकारीची मिली बघत चालू आहे का म्हणजे तुम्ही डांबर टाकू नका खडे टाकू नका फक्त पैसे आम्हाला द्या रस्ता पाण्यात बी वाहून गेला तर आम्हाला काही घेण्यात येणं नाही ही जनता अठरा टक्के जी एस टी भरती जनतेच्या पैशातून शासन जनतेपर्यंत सेवा पोचवण्यासाठी किंवा रस्ते चांगले व्हावे ह्यासाठी जर निधी खर्च करत असल आणि ऑफिसमध्ये एवढ्या पगारी उचलून जर सोळा सोळा कर्मचारी जर गैरहजर राहत असतील तर यावर जिल्हा परिषदेचे शिवो साहेब हे लक्ष घालून उद्याचे टेंडर रद्द करून परत एकदा पारदर्शक टेंडर करतील का हा विषय शिवो साहेबांच्या दालनात जात आहे